विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चला, श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी आणि सुप्रभात. आजचा आपला 50वा दिवस आणि 50 म्हणजे आज 50 मारली, 50 बरं का. आजच्या 50व्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. सुंदर हा महेश्वरवरून आपण निघालेलो आहोत. चला, हा बरोबर एकदम 6:30 वाजलेत आणि 6:30 वाजता आपला पुढचा प्रवास चालू झालेला आहे. बघूया आज कुठं जातोय आपण. महेश्वरला खरंच खूप फिरायला मजा आली, सर्व बघायला. अहिल्यादेवी होळकर वाडा खूप छान, खूप सुंदर होता. चला तर भेटूयात पुढं पुढं. आता तसा आजचा 50वा दिवस आहे, आज आपण हाफ सेंचुरी मारलेली आहे. चला, नर्मदे हर, जीवनभर भेटूयात पुढं पुढं. श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. सूर्यनारायण भगवान आरूढ झालेले आहेत आणि आजच्या आपल्या 50व्या दिवसाला आपल्याला शुभ आशीर्वाद देण्याकरता सूर्यनारायण भगवान आलेले आहेत, आरूढ झालेले आहेत. चला, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात. चला, नर्मदे हर. अतिशय सुंदर, वा, नर्मदे हर. नाग मंदिर आहे गांधीनगरचा. वा, खूप सुंदर. नर्मदे हर. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. आता आपण आता हायवे सोडून मस्त आत शिरलेलो आहोत. मला वाटतं हा तटमार्गच आहे. मग आम्हाला सकाळी म्हटलेलं एकजण का तुम्हाला तट लागेल. बघूयात आता तटाचा तिथं आत शिरलोय आपण, तटमार्ग भेटतोय का आपल्याला. पण खूप सुंदर. मनाची ये गुंती गुंफियेला सेला, बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू अर्पिला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. बस, लगेच थकवा येते. श्री विठ्ठल नर्मदे हर. सुंदर आश्रम आलेला आहे. मा नर्मदा रामकृष्ण मठ अन्नक्षेत्र. तर जाऊया आतमध्ये.
श्री विठ्ठल नर्मदे हर. मा नर्मदा रामकृष्ण मठ का तृतीय साधू भंडार. आणि इथे सर्व नर्मदा परिक्रमावासियांना बालभोग, जेवण, अन्य अन्य आणि हे महाशिवलिंग मारुतीराय. नर्मदे हर.
94245 24.
चलो, सर्वांचं बालभोग झालेलं आहे आणि मस्त बालभोग सेवा खूप छान होती. पाहिजे ते वस्तूसुद्धा विचारतात, काय पाहिजे का, कपडे वगैरे सर्व विचारून सर्व नर्मदा परिक्रमावासियांना इथून बालभोग वगैरे सुंदर असं बालभोग झालेला आहे. चला नर्मदे हर, पुढं जाऊयात. श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी बघा, खूप सुंदर हा आश्रम आहे आणि मैयाजीच्या तटावर आहे ही वाची नर्मदा मैया आणि असा आश्रम खूप सुंदर बालभोग झालेला आहे. चला जाऊयात पुढं. श्री विठ्ठल नर्मदेश्वर आणि पुढे आहे आपल्याला मंडळेश्वर, <laughs> सॉरी नर्मदे हर. पुढं आपल्याला आहे मंडळेश्वर. दर्शन करून पुढं पुढं निघूया. नर्मदे हर बेटा. बिस्किट आता कंशी देव बाबा, आज विसरलो सकाळी सकाळी घ्यायला बिस्किट. आज चॉकलेट आणि बिस्किट घ्यायला विसरलो मी. चला घेऊया पुढं मंडळेश्वरला आपण चॉकलेट आणि बिस्किटं घेऊया, कारण की पोरं अशी गेली का मग कसं तरी वाटतं. चला नर्मदे हर. नगर परिषद मंडळेश्वर, मंडळेश्वरला आपण पोचलो आहोत आणि ही मा नर्मदा मैया. आपण बराच खाली उतरलो तट भेटण्यासाठी. चला तटावरून जाऊया, बघूया जरा प्रयत्न करू.
देखो पानी के अंदर सामान लेके.
नर्मदा मैया. चला, अतिशय सुंदर हा घाट बनवलेला आहे नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर. बघा किती सुंदर घाट बनवला आहे. बऱ्याच दिवसांनी नर्मदा मैयाच्या सोबत असं चालायला भेटते, खूप आनंद वाटतंय. पण इकडले घाट जरा चालायला मुश्किल आहे, त्या तटावरून चालायला भारी होतं. इथून बघूया पुढे रस्ता भेटतोय का आपल्या तटावरून चालायला, मग तटावरून जाऊया, बघूया. तर नर्मदे हर. नर्मदे हर. मंडलेश्वर घाट.
चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी, हे आहे मंडलेश्वर महादेव. चला जाऊयात दर्शनाला. फार सुंदर मंदिर आणि मंदिराचा आवार तर बाप रे, क्या बात आहे. म्हणजे घाट अतिशय सुंदर बनवलेला आहे इथं मंडळेश्वराचं. मंडळेश्वराचं दर्शन घेऊयात, मग पुढं निघूया. चला नर्मदे हर, मंदिरात भेटूयात. चला श्रीराम मंदिर, चला जाऊया आतमध्ये. नर्मदे हर. पाय लक्ष्मीच्या हाती म्हणून येतो काकुळती, वेगी आणावा तो हरी मज दिनाचे उद्धरी. जय श्रीराम महारुद्र हनुमान. चला राम मंदिरात जाऊया. मंडळेश्वर येथील हे राम मंदिर आहे. हर हर महादेव. वाह, क्या बात है. हे बघा श्री छत्रपती शिवाजी महाराज, क्या बात है. बहुत खूप बहुत सुंदर. चला रामप्रभूंचं दर्शन घेऊया. मंडलेश्वरची जेल आहे, जेल. कसली किल्ल्यासारखी आहे भिंत. हा.
किले को ही जेल बना दिया. राजा महाराजाओं को जेल था, पुलिस के अंडर में जेल.
रामैया मंदिर. बाबाजी. चलो नर्मदे हर.
श्री गुप्तेश्वर महादेव मंदिर. चला मंडळेश्वर, नर्मदे हर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, आपण आलो आता गुप्तेश्वर महादेव मंदिर. चला दर्शन घ्यायला जाऊ. हा गुप्तेश्वर महादेव मंदिर फार फार प्राचीन आहे आणि हे मंदिर गुफेमध्ये आहे. गुफा, थोडीशी गुफा आहे. मस्त दर्शन होणार आहे गुफेचं सुद्धा. आणि चला जाऊयात आतमध्ये. श्री विठ्ठल, नर्मदे हर. चला, चलो मंदिर में. वा, 1200 वर्ष पूर्वीचा इतिहास दाखवतात महाराज इथं. चला.
अखंड धारा आ रही है महाराज, अखंड धारा.
अखंड धारा है.
अखंड धारा आ रही है. और कहाँ से आ रही है? नदी तो उधर है, नदी तो सूखी हुई है सारी.
मैया उधर है.
और ये अखंड धारा बह रही है.
अखंड धारा बह रही है यहाँ पे. चलो, अंदर आते हैं.
आ जाओ, देखो अखंड धारा.
नर्मदे हर. बाप रे, बहुत खूब.
ये देखो, अखंड धारा बह रही है, ये देखो. पैर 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 हटाओ उसको.
श्री गुप्तेश्वर महादेव मंदिर, वा, किती अद्भुत आहे. आणि त्यातले त्यात इथं ही अखंड धारा आहे, अखंड जलधारा.
वो दिखाओ अंदर, अंदर जो अखंड जल जो जल आ रहा है, वो जल दिखना चाहिए ना पूरा.
कायम येत असते.
हाँ, और वो बह के जा रहा है, वो भी दिखाओ आप.
हाँ, सब दिख रहा है.
इधर जा रही है, अखंड धारा है.
ही अखंड धारा आहे. किती किती अद्भुत आहे बघा. अति सुंदर हे शिवालय आहे, शिवलिंग आहे, गुप्तेश्वर महादेव मंदिर. बोलो हर हर नम पार्वती पते, हर हर महादेव.
महादेव. शंभो.
वा, अद्भुत. अखंड धारा, श्री गुप्तेश्वर महादेव मंदिर. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर मंदिर.
देखो अखंड
फार प्राचीन हा मंदिर आहे. आणि काय म्हणणार बा, क्या बात आहे.
वो शिवजी अखंड
ही अखंड धारा आहे, अखंड धारा जी कायम वाहत असते शिवालयाच्या बाजून, लिंगाच्या बाजून. म्हणजे अद्भुत. कुठून पाणी येते, काय येते, काय माहिती नाही, पण अखंड धारा चालू आहे. हे गुप्तेश्वर महादेव मंदिर खरंच खूप छान वाटलं दर्शन करायला. एकदा दर्शन घ्या सगळ्यांनी. नर्मदे हर. गुप्तेश्वर महादेव की जय.
या गुप्तेश्वराच्या थेटवरती
जल आ कहाँ से रहा, मेरी समझ नहीं आ रहा है।
मातेचं मंदिर आहे.
ये जल आ कहाँ से रहा है अखंड धारा में?
नर्मदे हर. पाहण्यासाठी विठ्ठल नर्मदे हर.
समझ नहीं आ रहा।
एक क्षणभर विश्रांती.
पानी का
चला, जरा बॅग काढली ना खांद्यावरून, एक 2-3 मिनटं, 5 मिनटं जरी तरी खूप खूप छान वाटतं. हाँ गुरुजी, अगर पीठ पे से बैग निकालते तो कितना आनंद होता है थोड़ा.
ऐसा लगता है कुछ है ही नहीं.
<laughs> खाली खाली चलने के लिए अपन तो दिन में 50-100 किलोमीटर चल लेंगे.
ऐसा लगता है फ्री हो गए.
म्हणून जरा बॅग काढली, जरा निवांत 2 मिनटं जरा बसतो, लगेच निघतो. आता लगेच निघावं लागेल, वेळ होत चाललंय. चला, नर्मदे हर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. आमच्या महाराजांची झाली टमाटर खायची इच्छा.
ले रहा हूँ, बोले तो ना, टमाटर
टमाटरची बाग बाग किती मोठी आहे, बापरे.
दोपहर के लिए टमाटर ले रहा हूँ, भूख लगेगा ना 3 बजे.
हाँ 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 समझ रहा है.
भूख लगेगी. तो दो दो तीन तीन टमाटर खाएंगे.
टमाटर एकदम.
लाओ जी, टमाटर लाओ, खाली कर.
वाह बाबा जी, बहुत A1 टमाटर है.
हाँ जी.
बहुत अच्छे.
इसका स्वाद है, आप खा लोगे ना काट के तो इतना आनंद आ जाएगा.
अजून आणतात बाबा.
आप कहोगे क्या चीज है.
हाँ, खाएंगे.
इतना आनंद है.
कमंडलमध्ये भरले सगळे टमाटर. चला, टमाटर घेऊया आणि मग पुढे निघूया. चलो.
दोपहर बस नमक इसमें डालिए.
बस हो गए बाबा जी.
बस खाइए. बस जी, हो गया, हो गया.
बहुत हो गए.
बस इतने में तो आज का दिन हम पार कर लेंगे इसी पर भी.
<laughs> हाँ, ना भी मिले तो भी पार हो जाएगा.
नाम भी हाँ.
नर्मदे हर.
तो कोई होता है तो मांग लेते हैं, तो अच्छा रहता है.
चला मंडळी, आपला टमाटर दुपारी खायचा प्लॅन होता, पण महाराज म्हटले नाही, आताच खाऊया. आज दुपारचा काय भरोसा नाही, कारण की वेळ पण होत चालले आणि आश्रम जरा जवळपास दिसत नाही. टमाटर, आहा, टमाटर बड़े मजेदार, उफ, टमाटर बड़े मजेदार. है ना गाने ऐसा पोरांचा?
कैसा कैसा है टमाटर खाने में?
लड़का लोग का गाने, छोटे बच्चे लोग का ऐसा. बहुत सुंदर धारा. ये मैया में ही जा रही है मिलने के लिए.
भैया की है ना?
हाँ, नर्मदा मैया में जा रही है अभी.
चली जाएंगे सीधा.
सरळ नर
999 में से ये भी एक है.
हाँ.
999 में से एक नदी ये भी है.
हाँ हाँ
बहुत सुंदर धारा, बहुत सुंदर सुंदर धारा, आनंद आ गया.
पुढंच नर्मदा मैया आहे. एक 500 ते एक 500 मीटर, 1 किलोमीटर, जास्त नाही, 500 मीटर किंवा एखाद किलोमीटरलाच मैया आहे आणि हे खूप सुंदर आणि
बह रहा और इधर पानी अस्थिर है, ये देखो.
स्थिर मतलब एकदम सुंदर पानी है.
रुका हुआ है, उधर पानी तेजी के साथ बह रहा है.
चलो, नर्मदे हर.
नर्मदे.
खूप सुंदर.
चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. चले बाबा, नर्मदे हर, नर्मदे हर. हे माँ नर्मदा परिक्रमा वासियों के लिए निशुल्क चाय सेवा. चाय, बालभोग इथं भेटतं आणि एकदम शेताच्या मधोमध, म्हणजे एवढ्या किलोमीटरपर्यंत काहीच नाही, ना पाणी ना काय ना काय, तरी पण सुद्धा अशा शेताच्या आत येऊन ही लोक आणि ते बरं का, ते त्याला चालता येईल. हां, तेच सांगत होतो आता, त्याला चालता येत नाही, काठीवर चालत आला तो, म्हणजे एका पायाने जरा लंगडाच आहे समजा, पण सेवा सेवा करण्यासाठी एवढ्या लांब येतो. निशुल्क सेवा, सर्व परिक्रमावासियांना चाय पाजतो आणि त्यांना जसं पाहिजे तसं मार्ग सांगून देतो. इथून आम्हाला सांगितलं मार्ग, 1 किलोमीटरवर आश्रम आहे, तुम्ही इथं जा जेवायला किंवा ज्याला पुढं जायचं त्याला सरळ, म्हणजे मार्गसुद्धा सांगायचं काम, सेवासुद्धा. खरंच खूप सुंदर. चला, नर्मदे हर, श्री विठ्ठल. आता आपण चाललो आश्रमाजवळ, बरोबर आपली वेळ होत चालली आहे. आश्रमात जाऊ, भोजन करू, पुन्हा निघू पुढं. चला, नर्मदे हर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, आपण रस्त्याने चाललोच होतो का एका मैयाने आवाज दिला, नाही थांबाच, आमच्या घरी जेवायला, काही करा, आमच्या घरी जेवायला या. तर आता आमचाही नाईलाज झाला. म्हटलं आता आश्रमात जाण्यापेक्षा मैयेच्या आदराचा मान ठेवा, म्हणून आम्ही सगळी मैयेच्या कुटीत आलेलो आहोत. हे मैयेचं घर. चला, माईच्या घरी जाऊयात. नर्मदे हर. चला. खूप सुंदर मैयेचं घर आहे बघा. वा, तुझं काम बी होईल.
मला एकच नंबर जायचं.
सुंदर.
एक चीज बताऊं आपको?
बोलो.
जिस घर में तुलसी माता होती है, देखो जी, कहीं भी मुझे रोटी लेना होता है तो मैं किसी भी घर में नहीं लेता हूँ.
बोलो, क्या बोलना?
ज़्यादातर देखता हूँ, आपको दिखाता हूँ क्या उसका तरीका है कि शुद्ध आपको खाना मिलेगा, भोजन मिलेगा.
चलो, हाँ.
तुलसी मैया, यही मेन कारण होता है सात्विक घर का. सही घर की निशानी यही होती है, तुलसी मैया. जहाँ तुलसी मैया होंगी, वो घर सात्विक होता है.
तुलसी मैया.
हाँ.
मैया जी, ये क्या है?
जी.
ये क्या?
पापड़ डाले.
पापड़ डाले हैं.
पापड़.
अति सुंदर.
ये फूल है, पुष्प है, पुष्प.
बहुत सुंदर. चलो. श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, आज आपण ज्या माईच्या घरी आलेलो आहोत, वो कोण है?
कौन से?
रघुवंशी.
रघुवंशी, भगवान राम के वंशज.
म्हणजे यांचा वंश रघुवंश, म्हणजे प्रभू श्रीरामचंद्रांचा वंश, रघुवंश ज्याला बोलतात.
भगवान राम.
म्हणजे हा तो घराणा आहे असाच, जसं आपल्यात नाही का आपण कोळी
वैसे हम अपनी अपनी थाली में खाते हैं, थाली में दिखाता हूँ, लेकिन आज हम किसी और की थाली में खा रहे हैं।
आज यांच्याच प्लेटमध्ये आम्ही खातोय.
कारण उसका यही है कि हम रघुवंशी घर में खा रहे हैं.
ते आपण प्रभू श्रीरामचंद्रांच्या वंशातलंच हा घर आहे.
शुद्ध शाकाहारी, कोई यहाँ पे आपको नहीं मिलेगा.
चला, नर्मदे हर.
नाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, आपली भोजन प्रसादी विश्राम झालेला आहे. चला, खूप मजा आली आईच्या घरात आणि ह्या आईचे खूप बोलणं झालं. जेव्हा पूर आलेला होता, पूर पूर नाही का, मग म्हटलं 2019 20 23ला ना, जेव्हा पूर आला होता तेव्हा या घराच्या वरून नाव चालत होते, नाव म्हणजे बोटी चालत होत्या. तेव्हा एवढा पूर होता वरी, म्हणजे या घराच्या वरून पूर चाललेला. तेव्हा या आईच्या घरचा सगळं सगळं नासधूस झालेलं, फक्त घरच एकदम व्यवस्थित होतं. आणि अशा परिस्थितीतसुद्धा नर्मदा परिक्रमावासियांची सेवा यांनी अखंड चालू ठेवली. काहीच नसतानासुद्धा सेवा करत होत्या. हे संपूर्ण गाव पूर्ण पाण्याच्या वेढेत होता नर्मदा मैयाच्या या टेरेसच्या वरून. बापरे बापरे. चला, खूप सुंदर मजा आली इथं. आनंद होता, खूप चैतन्य होतं, त्यांची सेवाभाव खूप छान होती. चला, जाऊयात पुढं. श्री विठ्ठल, नर्मदे हर. भेटूयात पुढं पुढं. श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, खूप ऊन आहे आणि एवढा तडकता फडकता ऊन पडलाय, बापरे. ठीक आहे, अशी सावली हाय. कडुलिंब, पण कडुलिंबाची सावली मात्र गोड आहे. आणि बाजूलाच हा मक्याचा शेत, बाजूतून वाहतोय पाट आणि या पाटामुळं आणि शेतामुळं असली थंडी आहे इकडं, म्हणजे वातावरण गार, एकदम चिल्ड वातावरण आहे, खूप सुंदर. चला, जरा बसूया, जरा डोळे लावू, नंतर जाऊयात पुढं. चला, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप सुंदर एक छोटासा गाव लागलेला आहे. वा, सुंदर गावचा रोड आहे.
भिंतीवर लिहिले आहे मा नर्मदा परिक्रमा मार्ग. विठ्ठल नर्मदे हर मंडळी.
आनंद आ गया, ये देखो.
संध्याकाळचा सत्र झालेला आहे आणि भूक लागलेली आहे. तर आज आपल्या भारताने पुन्हा आहा टमाटर बडे मजेदार, वाह टमाटर बडे मजेदार, चींटी ने एक टमाटर खाया, हाथी को भी मार भगाया.
मारा गया.
हाँ, चूहे ने एक टमाटर खाया, बिल्ली को मार भगाया.
मार भगाया.
परिक्रमावासी ने टमाटर खाया, 31 किलोमीटर मार भगाया.
भगाया.
चला, मस्त टमाटर खातोय. टमाटर खाऊन झाल्यावर पुन्हा निघूया. नर्मदे हर.
नर्मदे.
श्री विठ्ठल नर्मदे हर. हा सुंदर संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही मागच्या 10 किलोमीटरपासून असंच चालतं, रोड असाच आहे, शेती. आणि आता कमसे कम 5 किलोमीटर झाला, असा जंगलच मार्ग आहे पूर्ण. ये मार्ग कितना किलोमीटर तक है अपन को ऐसा?
टोटल?
हाँ.
टोटल ये वाला?
ये झाड़ी, हाँ.
गाड़ी 180 किलोमीटर.
180 किलोमीटर, 180 किलोमीटर अशीच झाडी आहे. चला, मस्तपैकी अशी असेल तर काय नाही, मजा येईल. चलो, नर्मदे हर, भेटूयात पुन्हा पुढं. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. हे बघा माझी नर्मदा मैया. हा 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 हा, काय तट आहे. तटाचा मार्ग का नाही याचं प्युअर कारण ही रेती, हे वाळू. वाळू काढण्यासाठी हे सगळं तटाचा मार्ग मुद्दाम बंद करतात किंवा ते समजून जातात, ते बोलण्यासारखं नाही आहे. तटमार्ग याच्यामुळे आजकाल बंद होत चालल्यात आणि आपण हायवेने जात चाललो त्याचं हाच कारण. पण अशा सुद्धा माझी नर्मदा मैया दिसलेली आहे आपल्याला. चला, घ्या एकदा दर्शन मैयाचं, बघू कुठपर्यंत मैया आपल्याला. नर्मदे हर. हा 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 हा, श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. सूर्यनारायण भगवान अस्ताला जात आहे, सनसेट सुपर. आणि हे आहे बघा, ओळखलं का कोणी? इथं आपण आलेलो हा आहे बकावा गाव, म्हणजेच जिथं शिवलिंग बनवले जातात नाही का, जाताना आपण गेलो शिवलिंगाच्या गावातून, तोच गावात आपल्याला समोरासमोर आलेला आहे बकावा. खूप छान वाटतंय. नर्मदे हर. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. आज आपण जिथं वस्तीला आहोत रात्री विसाव्याला, तिथे खूप प्राचीन शिवलिंग आहे आणि ह्या शिवरात्रीला इथं मा नर्मदा मैयाची स्थापनासुद्धा होणार आहे. आपण तो शिवलिंग पाहूयात. फार प्राचीन शिवलिंग आहे आणि त्याचं नाव आपल्याला तिकडंच माहिती पडेल, मॅपमध्ये पाहिजे तसं येत नाही, पण प्राचीन आहे एकदम. चला पाहूयात. नर्मदे हर.
श्री पिपळेश्वर महादेव मंदिर आहे हा पिपळेश्वर, बरं का. बघूयात चला, पिपळेश्वर महादेव मंदिर. आरतीचा टायमिंग झालेला, बाबांनी आम्हाला सांगितलं आरतीला या. आपण बघू आता आरती झाले का नाही ते बघूया. खूप सुंदर मंदिर, उंचावर आहे, थोडा पायऱ्या चढावं लागतात पिपळेश्वर महामंदिराला. पिपळेश्वर महादेव मंदिर. चला, हे बघा नाव आलं बघा. चला, नर्मदे हर. पिपळेश्वर महादेव मंदिर.
श्री गणेशाय नमो नमः. श्री सरस्वत्यै नमो नमः. श्री
चला, श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी, आज आपला दिवस इथंच थांबत आहोत. आज आपण पोचलो आहोत पिपळेश्वर महादेव मंदिर, बरं का. खूप छान मंदिर होती, पूजा वगैरे भरपूर मोठी होती. आज छोटी छोटी घेतली, पण खरंच खूप आनंद आला या मंदिरामध्ये. खूप उंचावरच आहे, चौथ्या माळ्यावर मंदिर आहे, तिसऱ्या चौथ्या माळ्यावर. तर चला, सगळी खाली गेली, आता मी पण खाली जातो आणि आजच्या दिवसाचे व्हिडिओ आपण इथंच थांबवूयात. चला, सर्वांना शुभरात्री, श्री विठ्ठल आणि नर्मदे हर. चला, शुभरात्री.